ट्रकच्या धडकेत पत्नीचा दुर्दैवी मृत्यू तर पती गंभीर जखमी झाल्याची घटना कोपरगावात घडली आहे. नगर मनमाड महामार्गावर येसगाव शिवारालगत मालवाहतूक ट्रकनं समोरून येत असलेल्या दुचाकीवरील पती पत्नीस जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाला असून पती गंभीर स्वरूपात जखमी आहे. रविवारी दुपारी 1:30च्या सुमारास हा अपघात घडलाय. मृत पत्नीचं नाव नंदुबाई तुळशीदास जाधव, वयवर्ष 48, राहणार अनकावडे, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक असं असून अपघातामध्ये जखमी झालेल्या मयत नंदुबाई यांचे पती तुळशीदास भीमराव जाधव, वयवर्ष 60 यांना देखील अपघातामध्ये गंभीर दुखापत झाली आहे. त्यांना कोपरगाव तालुका ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आलं. सदरच्या गावाच्या हद्दीत मागील 3 दिवसांपूर्वी देखील ट्रक चालकाचा मृत्यू झाला आणि काल देखील अपघात होऊन एका महिलेला आपला जीव गमवावा लागलाय. सार्वजनिक बांधकाम विभागानं सदरच्या ठिकाणी गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन अपघात टाळण्यासाठी काही ठोस पावलं उचलावीत असं स्थानिक गावकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यासाठी प्रशासन काही ठोस पावले उचलतील की नाही याकडे आता नागरिकांचं लक्ष लागून आहे. एसनान मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.